फायनली आता 13 तासाच्या प्रवासानंतर आम्ही मुंबईमध्ये, म्हणजे आमची फ्लाईट लँड होते. आणि आता तुम्ही बघू शकताय समोर खूप गर्दी दिसते, कारण दादा आलेले होते आणि त्यामुळे एवढी सगळी गर्दी ही.
नमस्कार मंडळी, तर आमच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर आम्ही आता आलेलो आहोत एअरपोर्टवरती आणि हे स्किपॉल एअरपोर्ट आहे ॲम्स्टरडॅममध्ये. आणि आता आम्ही उभे आहोत लाईनमध्ये. आता आमचं लाईनमध्ये उभे आहोत, चेकिंग वगैरे होणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही फ्लाईटमध्ये बसू. थोडा वेळ आपल्याला वेटिंग पिरियड आहे ना, हां, तर थोडा वेळ आम्हाला
3:30ची फ्लाईट आहे आणि आत्ता वाजले 12:45.
तर चला तर मग चेकिंग वगैरे करूया आणि त्याच्यानंतर मग बोलते मी तुमच्याशी. एक तास झाला आम्हाला इथं उभे राहून, म्हणजे चेकिंगला, आणि गर्दी भरपूर आहे. आम्ही सौदी एअरलाईननं चाललो आहे, खूप गर्दी आहे आणि अजूनही माहीत नाही की चेकिंग कधी होईल, कारण अजून आता फक्त 2च तास आहेत आम्हाला. आमची फ्लाईट जी आहे ती 2 तासानंतर आहे लगेच. आणि गर्दी जर बघितलं तर खूप आहे, दाखवते मी तुम्हाला आता. बघितलं किती गर्दी आहे, माहीत नाही अजून किती टाइम लागेल. आता आम्ही बसलेलो जस्ट फ्लाईटमध्ये आणि दाखवते तुम्हाला बाहेरचं.
फ्लाईटमध्ये बसल्या बसल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स असतात, जे फ्लाईटमध्ये आपल्याला दिले जातात. त्यानंतर तुम्ही बघू शकता समोर माझ्या इथं हिंदीमध्ये एपिसोड्स आहेत, मूव्हीज आहेत, जे आपण आपल्या प्रवासादरम्यान बघू शकतो, एन्जॉय करू शकतो. त्याचबरोबर त्यांनी इथं आम्हाला दिलेले होते हेडफोन आणि चादर देखील दिलेली होती, जे की जर थंडी तुम्हाला लागत असेल तर ते तुम्ही यूज करू शकता असं म्हणून. आणि फ्लाईटमध्ये खरा आनंद जो आहे बसण्याचा तो विंडो सीटमुळे येतो असं मला वाटतं, कारण आपण विंडो सीटजवळ बसून बाहेरचा जो नजारा आहे तो एन्जॉय करू शकतो. आता तुम्ही बघू शकत असाल माझ्या विंडोच्या समानच असं विमानाचं टोक आहे आणि तिथून मस्त असं सनसेट झालेला दिसतोय, खूप सुंदर दिसतोय. आणि आता थोड्या वेळातच आमची फ्लाईट टेक ऑफ होते, म्हणजे झाली आता जस्ट.
हे बघा, हे भात वगैरे भेटलेलं आहे, त्याच्यासोबत 2 भाज्या आहेत, सॅलड आहे आणि वन मोर म्हटल्यावर याच्यामध्ये फ्रूट सॅलड वॉटर बॉटल आहे. आणि सेम ह्यांना पण आलेलं आहे असंच इकडं.
फायनली आता 13 तासाच्या प्रवासानंतर आम्ही मुंबईमध्ये, म्हणजे आमची फ्लाईट लँड होते. आणि तुम्ही हा व्ह्यू जो बघताय तो मुंबईचा व्ह्यू आहे, जो वरून फ्लाईटमधून दिसतोय.
जेव्हा लँड होत होती आमची फ्लाईट तेव्हा पूर्ण कान असे सुन्न झालेले होते, काहीही आवाज असं ऐकायला येत नव्हता आणि इतकं असं कानामध्ये असं पेन होत होतं की काही सांगायलाच नको. आणि आता फायनली आमची झालेली आहे लँड फ्लाईट. आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत फ्लाईटमधून आणि आता आम्ही जाणार आहोत चेकआउटसाठी आणि त्याच्यानंतर मग आमच्या बॅगा पण कलेक्ट करायच्या आहेत आम्हाला, तर तिकडेच आम्ही जातोय आता. इथं पण मुंबईमध्ये आल्या आल्या आमची चेकिंग वगैरे झाली आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आमचं सामान घ्यायला आणि वेट करत होतो आमची या बॅगा यायच्या, कारण ऑलरेडी एक बॅग आलेली होती, बाकीच्या बॅगा यायच्या होत्या. सगळं साहित्य वगैरे घेऊन आम्ही बाहेर पडलो. दाजी आम्हाला न्यायला आले होते. पुन्हा एकदा मुंबई ते पुणे असा आमचा प्रवास चालू झाला आणि पुण्यामध्ये जाऊन आम्हाला असं समजलं की तिथं जीवनविद्या मिशनचा कार्यक्रम आहे आणि श्री प्रल्हाद दादा तिथं स्वतः येणार आहेत, कारण एक फंक्शन होतं, वास्तुशांती होती आणि त्यांनी प्रल्हाद दादांना इन्व्हाइट केलं होतं आणि ते येणार होते, त्यांचं मार्गदर्शन भेटणार होतं. म्हणून आम्ही म्हटलं की हा चान्स आपण सोडायचा नाही आणि क्षणभरही विश्रांती न घेता आम्ही पूर्ण फॅमिली सगळी पूर्ण तिकडे निघालो. आणि बघू शकता तुम्ही खूप गर्दी होती तिथं. साधा वास्तुशांतीचा सोहळा होता पण दादा येणार आहेत म्हटल्यावर खूप लोकं आली होती, खूप गर्दी केली होती. आणि तुम्ही समोर बघू शकता खूप सुंदर असा मेसेज दिलेला आहे, तुझे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, आणि त्यासोबत विश्वप्रार्थना अशी सुंदर मूर्ती इथं घराच्या समोर लावलेली आहे एंट्रन्सला आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं, खूप छान बंगला बांधलेला होता यांनी. खूप सारे लोकं आलेले होते कारण दादाचं मार्गदर्शन होतं आणि आमचा इंडियातला हा पहिला दिवस खूप सुंदर आणि असं मंगलमय झालेला होता, कारण दादा येणार होते आणि खूप छान असा हा दिवस आमचा झाला. आम्ही पूर्ण फॅमिली ते आलेलो होतो आणि तुम्ही आता पुढे बघू शकताय किती गर्दी आहे. इतकी गर्दी असूनही भरपूर लोक आलेले, तरी देखील सगळ्यांची जी व्यवस्था होती, बैठक व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, सगळं काही खूप छान असं अरेंज केलं होतं. आणि ज्यांनी हा कार्यक्रम वास्तुशांतीचा कार्यक्रम अरेंज केला होता, दादांना इन्व्हाइट केलं होतं, त्यांचं नाव आहे संतोष तोत्रे, यांनी ही सगळी व्यवस्था केलेली होती आणि खूप सुंदर असं त्यांनी मॅनेज केलेलं होतं. आणि आता तुम्ही बघू शकताय समोर खूप गर्दी दिसते, कारण दादा आलेले होते आणि त्यामुळे एवढी सगळी गर्दी ही जमा झालेली आहे. आणि थोड्याच वेळात दादांचं प्रवचन देखील होईल. दादांच्या प्रवचनाचा जो व्हिडिओ आहे तो मी इथं दिलेला नाही आहे. त्यांचं चॅनल आहे Jeevan Vidya Mission असं, त्याला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवर तुम्ही दादांचे खूप सुंदर सुंदर असे विचार ऐकू शकताय. त्या विचारांमुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये देखील चांगले बदल घडलेले तुम्हाला दिसतील. आणि मी इथं फक्त आमच्या ज्या दिवसभरामधले घडलेल्या काही छोट्या मोठ्या क्लिप्स जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि शेवटी मग हे जग सुखी व्हावे या गाण्यासह ह्या कार्यक्रमाची सांगता झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.